उबाठा गटाचे युवराज सध्या आपल्या भवितव्याबाबत भलतेच साशंक झालेले दिसत आहेत. कारण मागच्या वेळेस ते ज्या मतदारसंघातून निवडून आले होते त्या वरळीतून पुन्हा निवडून येण्याची शक्यता धूसर झाल्याचं आता स्पष्ट झालं. मागची कारणं समजून घ्यायला ना ते स्वतः तयार आहेत ना त्यांना त्यांच्या पक्षातलं तिथलं स्थानिक नेतृत्व वरळीबद्दल आठवण करून देताना दिसतंय. सचिन अहिर असोत की सुनील शिंदे या दोघांनाही विधान परिषदेवरचा आमदार बनून हिंडण्यात काहीच रस नाही आहे. खरं तर त्यांना त्यांचा जो पूर्वाश्रमीचा मतदारसंघ जो आहे वरळी, तो खुणावतोय. ज्या मतदारसंघात या दोघांनीही आपापल्या कार्यकर्त्यांचा संच तयार करून ठेवलेला आहे. शिवसेना अखंड असताना सुनील शिंदेच्या मागे जे शिवसैनिक होते त्यातले नेमके कितीशे शिवसैनिक हे सेना फुटल्यानंतरही त्यांच्यासोबत आहेत, हा खरं तर न सोडवता येणारा गुंता आहे, सांगू शकत नाही. कारण वरळीतला सैनिक म्हणजे बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक, त्याला महाविकास आघाडीचा प्रयोग मनापासून काही रुचलेला नव्हता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथल्या शिवसैनिकांच्या मनात बाळासाहेबांचेच विचार पुढे घेऊन जाणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल ओलावा निर्माण होऊ शकतो किंवा झालेला आहे, किंबहुना तशी परिस्थिती वरळीत निर्माण झालेली. मागे इथून मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांची नावं चर्चेत होती. संजयभाई जामदार असोत, संदीप देशपांडे असोत, ही त्यातलीच काही नावं अनेकांना पटणार नाही, कारण आमचे बहुतांश दर्शक हे संघ परिवारातले किंवा हार्डकोर भाजपवाले आहेत. त्यांना मनसेबद्दल बोललेलं फारसं पटत नाही, आवडत नाही. पण पटवून घ्यावं लागेल की आज किमान मुंबईत, पुण्यात आणि नाशिकमध्ये मनसेची दखलपात्र ताकद दिसू लागली. ही ताकद उबाठा सेनेच्या विरोधात वापरली जाऊ शकते याचा अंदाज महाराष्ट्र भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना आलेला आहे. भाजपचा सामान्य कार्यकर्ता अद्याप राज ठाकरेंच्या लाव रे तो व्हिडिओवाल्या सो कॉल्ड सुपारीवरच अडकलेला आहे. स्वतः देवेंद्रजी किंवा ashish shelar यांच्यासारखा मुंबई प्रदेशाध्यक्ष राज ठाकरे आणि मनसेबद्दल सकारात्मक आहेत. ही सकारात्मकता युती करण्याइतपत पुढे जाईल इतकी सकारात्मक आहे. बरं का मंडळी, सध्या राज्यात म्हणजे राज्यभरात भाजपा आणि महायुतीचं जे बेरजेचं राजकारण सुरू आहे त्याला तोंड देताना बेजार झालेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिल्लक गटातल्या नेमक्या कोणाला कोणत्या भूमिकेत शिरायचं हे समजेनासं झालं. त्यामुळे बावसळलेल्या आदित्य ठाकरेंनी उसनी आक्रमकता आणून, म्हणजे आक्रमक भूमिका घेऊन थेट त्यांच्या मुख्य शत्रूला आव्हान देण्यासाठी त्यांच्या बालेकिल्ल्यात शिरण्याचा ड्रामा सुरू केलेला आहे. बरं, हे आव्हान देणारा युवराज आदुबाळामध्ये खरंच तेवढी क्षमता आहे का याचा त्यांनी आधी विचार केला असेल का? हे शिवधनुष्य त्यांना पेलेल का? की आपलं दिसली वरात की नाच जोरात या स्टाईलनं समोर गर्दी दिसली की ते चेकाळल्यागत आव्हान देत सुटायलेत, डरकाळ्या फोडू लागलेत. आज आपण आदित्य ठाकरेंच्या याच पोकळ डरकाळ्यांमागचं मानसशास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9.
मित्रांनो नमस्कार. शिवसेना फुटली तेव्हा म्हणजे आजपासून 1.75 वर्ष आधी जून जुलै महिन्यात जेव्हा या अचंबित करणाऱ्या घटनेवर आपण बोलत होतो, म्हणजे कसं घडलं, तेव्हा या धक्क्यातून सावरण्यासाठी aditya thackeray मातोश्री बाहेर पडले होते. नाक्या नाक्यावर चौका चौकात सभा घेत हिंडत होते. त्याला त्यांनी नाव दिलं होतं शिवसंपर्क अभियान. तर सुषमा अक्कांचं शिवभोजन अभियान असतं, आदित्यजींचं शिवसंपर्क होतं. यातल्याच एका सभेत त्यांनी ठाण्यातल्या आमदाराला आव्हान दिलं होतं की दम असेल तर राजीनामा द्या आणि माझ्यासमोर लढून दाखवा. कोपरी पाचपाखाडी हा एकनाथ शिंदेंचा मतदारसंघ. या मतदारसंघात आदित्य ठाकरेच काय, खुद्द उद्धवजी जरी उभे राहिले तरी त्यांनाही पराभव पत्करावा लागेल, इतका हा मतदारसंघ शिंदेंनी बांधलेला आहे. तर त्यावर बोलताना आदित्य ठाकरेंनी या आधीच्या त्या मतदारसंघातल्या मतदानाची आकडेवारी अगदी बूथ वाईज आकडेवारी घेऊन बसायला पाहिजे होतं, पण कुठल्याही अभ्यासाविना ते नेहमी बडबड करून जातात आणि मग नंतर तोंड घशी पडतात. मुळात त्यांना ठाण्यात अशा प्रकारे वातावरण निर्मिती करण्याचं कारण हे एकच आहे की कसंही करून मुख्यमंत्र्यांना डिस्टर्ब करायचं, ते आपल्या मतदारसंघातच अडकून पडतील असं वातावरण निर्माण करायचं. कारण आपण जेव्हा शिंदेंच्या भूमिकांचा विचार करतो तेव्हा हे पाहतोच की त्यांना एकतर शिवसेना पक्षाचा मुख्य नेता म्हणून काम करत असताना सोबतीला मुख्यमंत्री पदही सांभाळायचं आहे. त्यात eknath shinde हे ज्या पद्धतीनं आपली जबाबदारी पार पाडतायत त्याची तुलना मागच्या 60 वर्षातल्या मुख्यमंत्र्यांच्या कारभाराशी होऊ लागलेली आहे. त्यांच्यातला शिवसैनिक ज्या पद्धतीनं सर्वसामान्यांसाठी दिवसरात्र राबतोय हे आता सर्वसामान्य जनतेलाही दिसतंय. ही सर्वसामान्य जनता लागलीच तुलना करून मोकळी होते, ते वाट बघत नाहीत. कारण हेच ते लोक असतात जे रांगा लावून मतदान करतात. सेना यापूर्वी अनेकदा फुटली, अनेकांनी फोडली. बंडू शिंगरेंपासून ते छगन भुजबळ, नारायण राणे, गणेश नाईक, राज ठाकरे. आता त्यातले राज ठाकरे वगळता यातल्या प्रत्येकाला मराठी माणसानं शिव्याशाप दिलेले आहेत. भुजबळांना तर पळता भुई थोडी केली होती, पण आज शिवसेना फोडणाऱ्या एकनाथ शिंदेंना तशा रोषाला सामोरं जावं लागलेलं नाही. जो असंतोष आणि राग, खतखत असा दिखावा निर्माण केला जातोय तो खरं तर ठाकरे कुटुंबियांची शिवसेना नावाच्या संघटनेतली सद्दी संपल्यानं केला जाणारा कांगावा आहे. ते 50 खोके, समद चोके, गद्दार बिद्दार हा कांगावा आहे. आदित्य ठाकरेंना वरळी मतदारसंघ मागच्या वेळेस जेवढा सेफ करून आयता ताटात वाढला गेला होता ना, त्या सुनील शिंदेंनी, म्हणजे ज्यांनी ही सगळं जद्दोजहद केली होती, ते सुनील शिंदेंच्या मनातही सध्या चलबिचल सुरू झालेली आहे असं बोललं जातं. सचिन अहिर हे तर असमाधानीच आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, नंतर शिवसेना, कारण त्यांच्या बाबतीत खडसेंसारखं घडत आलंय. पंक्तीत यांचा नंबर आला आणि बुंदी संपली.
असं घडलंय प्रत्येक वेळेला. अशा वेळी वरळीतली समीकरणं खडतर करून तो मतदारसंघ आदित्य ठाकरेंना स्वतःहून सोडावा लागावा यामागे कोण कोण नतद्रष्ट लोक कार्यरत आहेत होते याचा तुम्हालाच सुगावा लागला असेल किंवा तुमचा तुम्ही शोध घ्या म्हणजे तुम्हाला कळेल. मी कुणाचीही नावं घेणार नाही, पण काही सायंटिफिक रिझन्स तुम्हाला सांगू शकतो का वरळी युवराजांना नकोसा झालाय. ऐका.
मला असं वाटतं की आपण आपलं जेवढं बळ आहे तेवढंच बोलावं. आदित्यजी ज्या पद्धतीने ठाण्यात असो महाराष्ट्रात असो फिरतायत त्यांना लखलाभ लागो. अहो वरळीत कधी फिरतील हा आमचा प्रश्न आहे. निवडणुकांच्या गमछा जर आदित्यजी मारतायत तर वरळीतली लोक दुर्बीण घेऊन शोधतायत आदित्यजी ठाकरे आमचे स्थानिक आमदार दिसतायत का? आणि वरळीत परिस्थिती काय? बीडीडी चाळीतले आमची मराठी माणसं हैराण आहेत, तिकडचे दुकानदार हैराण आहेत, त्यांना काही मिळणार आहे की नाही याच्यावर ना. इतक्या मजल्याची इमारत बांधण्याचा प्रस्ताव उद्धवजींच्या काळात त्यांनी मंजूर करून घेतला, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यावर वाढीव खर्च होणार आहेत का? वरळीतली लोक परेशान आहेत. गावठाण कोळीवाड्यामध्ये त्या ठिकाणी करोनाच्या काळापासूनची अवस्था, त्यामध्ये लोक परेशान होती. आमच्या कोळी समाजाची लोक त्या दोन पिलरमधल्या अंतराच्या आदित्यजींच्या वेळा घेण्यासाठी परेशान झाले. शेवटी तो प्रश्न एकनाथजींनी सोडवला. आमचं गोल्फादेवी मंदिर आहे वरळीचं, ते अर्धवट होतं वर्षानुवर्ष, त्या ठिकाणी आदित्यजींचे लक्ष नाही. झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये जेवढा भ्रष्टाचार आदित्यजींच्या वरळीमध्ये त्यावेळेच्या सरकार पुरस्कृत होता तो निस्तारता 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 येत नाही. या पद्धतीचे प्रश्न वरळीत पडले आहेत. धोबीघाटमधले लोक तर टॉयलेट्स पासून परेशान आहेत. या सगळ्याकडे न बघता ते फिरतात गावभर आणि दुसरीकडे, आणि वरळीतली लोक शोधतात अरे आम्हाला आमचा आमदार कधी दिसेल. आणि म्हणून निवडणुकांचीच गोष्ट जर आदित्यजी करत असतील तर माझं थेट आव्हान आहे, आदित्य ठाकरेजी तुम्ही भाजपच्या जीवावर निवडून आलात, निवडणुकांची खुमखुमी असेल वरळीतला राजीनामा द्या, आमच्या महायुतीसमोर निवडणुकीला तयार राहा आणि मग ठाणे किंवा अजून गावच्या गमछा मारा. फुटबॉलमध्ये दोन प्रकारच्या किक असतात, एक किक डाऊन एक किक अप, पण दोन्ही लाथाच असतात. वरळीतला जनता लाथा मारेल हे माहिती असल्यामुळे ठाण्यामध्ये येतो येतो हे दुर्बळतेचं लक्षण दाखवू नका.
आशिष शेलारांनी नेमक्या शब्दात वरळीतलं जनमत ऐकवलेलं आहे. तेव्हा अशा असुरक्षित मतदारसंघात पराभूत होण्यापेक्षा पुन्हा कुठल्या तरी सुरक्षित मतदारसंघात जाऊन तिथल्या प्रामाणिक शिवसैनिकाचा बळी घ्यायचा हे तर निश्चित झालेलं आहेच. पण आदुबा ठाण्यातून लढणार नाहीत ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे हे सुद्धा तेवढंच खरं, कारण तिथं तर खुद्द eknath shinde समोर आहेत, त्यामुळं तिथं काही जिंकता येणार नाही. तो काही वरळीसारखा हलवा मतदारसंघ नाही आहे. तर त्यामुळे पर्याय जो आहे ना तो ठरलेला आहे. शिवडी हा मतदारसंघ केव्हाच ठरलेला आहे. फक्त हुलाहुल करण्यासाठी ते अधूनमधून ठाण्याला जातात आणि ती सिंहाची आयाळ हलवून येतात.
आता हा सिंह झोपलेला असेल किंवा विश्रांती घेत असेल तर तो माकडाच्या माकडचाळ्यांची दखल घेत नाही, पण झोपमोड झाल्यावर तो सिंह पलटून जो पंजा मारतो तर माकडाचं काय होतं हे आपण त्या गोष्टीत ऐकलेलं आहे पंचतंत्रमधल्या, चंपक चांदोबामधल्या. आता 2019ला शेवडीतून जवळपास 57% मतदान आपल्या पदरात पाडत 40,000च्या मताधिक्याने निवडून आलेल्या अजय चौधरींचा यावेळेस सुनील शिंदे होणार, सचिन अहिर होणार अशा चर्चा सुरू आहेत. पण बोंबाबोंब काय होते तर aditya thackeray हे ठाण्यात कोपरी पाचपाखाडीतून लढणार. प्रत्यक्षात जेव्हा निवडणुका जाहीर होतील तेव्हा या सगळ्याच वरवर सोप्या वाटणाऱ्या मतदारसंघांची स्थिती बदलू शकते हे तुमच्या लक्षात आलेलंच असेल, कारण सध्या बेरजेचं राजकारण सुरू आहे. हे 1 + 1 2 न होता 1 + 1 11 होऊ शकतं हे आपण पाहिलेलं आहे. तर अजय चौधरी हे सतत मंत्रालयात दिसतात, तर ते दिसतात तर त्याबद्दल कोणाचा आक्षेप नाही. म्हणणं असं की ते त्यांच्या मतदारसंघातल्या कामांसाठी मंत्रालयात खेटा मारतात, त्यांचं काही गुळपीठ शिजतंय असं कोणी समजू नये. आणि मी असं अजिबातच बोललेलो नाही, अजिबात बोललेलो नाही. फक्त वरळी आता पूर्वीसारखी उरली नाही हे खरं आहे. ते कृष्णाकाठी कुंडला आता पहिले उरले नाही, ते गोविंदाग्रजांचं एक काव्य आहे, जसं अधुरं अधुरं म्हणून उल्लेखलं जातं, तसंच काहीसं वरळीचं झालं आहे. 2019च्या निवडणुकांमध्ये ठाकरे घराण्याच्या वारसानं लढवलेली, ठाकरेंच्या आजवरच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदा लढवलेली ही जागा राज्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या निकालांमध्ये एक अशी गणली जात होती. पण आज त्याच मतदारसंघाची अवस्था काय आहे? कुठल्याशा पुलाखाली रंगरंगोटी करून सुशोभीकरणाच्या नावाखाली पुलअप्स मारायचे, ते लोखंडी बार लावायचे म्हणजे मतदारसंघाचा विकास होतो, या भ्रामक समजुतीतून वरळीकर बाहेर आलेले आहेत. स्वतः aditya thackeray हे पुरतं ओळखून आहेत, म्हणूनच ते उष्ण अवसान आणून ठाण्यातून लढण्याच्या बाता करतायत. या सिच्युएशनवर अनेक वात्रट म्हणी नजरेसमोर येतात माझ्या, पण त्या खरोखरच खूप वात्रट आहेत. तेव्हा खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणासारख्या महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्यानं वापरून गुळगुळीत झालेल्या म्हणीचा वापर करून हा विषय तूर्तास संपवतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.